नमस्कार मित्रांनो, आज आपण पार्ट ऑफ स्पीचमधील सर्वनाम हा प्रकार बघणार आहोत. तर सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन. <clears throat> त्याची व्याख्या सांगायची म्हणलं तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे एखादी नाव असू शकतं, राम, सीता, राधा, गीता, मंजू, त्यांच्याऐवजी जे आपण शब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ जर श्याम असेल तर त्याच्या बदल्यात ही वापरू शकतो, राधा असेल तर शी वापरू शकतो. सर्वनामाला वाक्यात स्वतंत्र अर्थ नाही, म्हणजे पूर्वीच्या नामाचा आधार देऊन संदर्भानेच त्याला अर्थ प्राप्त होतो. साहजिकच निरनिराळ्या संदर्भात सर्वनामाचा अर्थ बदलतो. उदाहरणार्थ Hari is a good boy आणि he is my friend. Sita is good girl, Sita is she is very beautiful. <clears throat> सर्वनाम हा नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द आहे. कर्ता किंवा कर्म म्हणून वापरल्या जाणाऱ्या नामाप्रमाणे सर्वनामाचाही वापर होतो. आता बघूत आपण, सर्वनामामुळे नामाची पुनरावृत्ती टाळता येते. आता साहजिकच वाक्याचा अर्थ चांगल्या रीतीने सांगता येतो आणि रचनेचीही विविधता वाढते. सर्वनामाला उपपद लागत नाही. हे मेन पॉइंट आहे आपला की सर्वनामाला कधीच उपपद लागत नाही. तर सर्वनामाचे अनेक वचन नामाप्रमाणे होत नाहीत. ज्याऐवजी सर्वनाम वापरलेले असते त्या दोघांचे लिंगवचन पुरुष विभक्ती एकच असते. आता आपण बघू सर्वनामाचे प्रकार किती आहेत. तर सर्वनामाचे एकूण सात प्रकार आहेत. पुरुषवाचक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, अनिश्चिततावाचक सर्वनाम, संबंधदर्शक सर्वनाम आणि परिणामकारी किंवा कर्मवाचक सर्वनाम. सातवा प्रकार सांगायचं म्हणलं तर विभाजन विभाजक सर्वनाम. त्यामध्ये आपण सर्वात प-, पहिला प्रकार पाहूया, पुरुषवाचक सर्वनाम, पर्सनल प्रोनाऊन. पुरुषवाचक सर्वनामे नामाच्या जागी किंवा ऐवजी वापरली जातात. नामाच्या जागी I, we, you, you, I, we, you, he, she, it, they अशी आहेत. प्रथम पुरुषी म्हणजे बोलणारा प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी ज्याच्याशी बोलतो आणि तृतीय पुरुषी म्हणजे ज्याविषयी बोलले जाते, अशी त्यांची रूपे होतात. पुरुषवाचक सर्वनामाचे म्हणजे सांगायचं म्हणलं तर हे पहा, पुरुषवाचक सर्वनाम आहे. पुरुषवाचक सर्वनामामध्ये प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष. आता हे एकवचन आणि अनेक वचन. प्रथम पुरुषामध्ये आय म्हणजे मी, मीचं होतं we, we म्हणजे आम्ही. द्वितीय पुरुषामध्ये यू, यू म्हणजे तू आणि अनेक वचनात यू म्हणजे तुम्ही. ही आहे, ही म्हणजे तो, तर त्याला अनेक वचन नाही. आता शी, सी म्हणजे ती आणि इट म्हणजे ते आणि दे म्हणजे ते, त्या, ती. पुरुषवाचक सर्वनाम सांगायचं म्हणलं तर आपण अशा प्रकारे सांगू शकतो. <clears throat> तुम्हाला वाटेल तर स्क्रीनशॉट पण तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर बघायचं म्हणलं तर पुरुषवाचक सर्वनामांची विभक्ती रूपे, पुरुषवाचक सर्वनामाची विभक्ती रूपे बघूयात. याच्यामध्ये प्रथमा आहे, द्वितीय आहे आणि षष्टी आहे. प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष. प्रथमा I, we, you, you, he, she, it, they. त्यानंतर आयची द्वितीय होती मी, वीची अस, यूची यू, यूची you, हीची हिम, सीची हर, इटची it, देची देम. षष्टी म्हणलं तर मायची माईन, आवरची अवर्स, यूची युअर्स, यूची युअर्स, हिमची his, हरची हर, इटची it's, देची देम किंवा देअर्स असे होते. पुरुषवाचक सर्वनामे आठ असून, म्हणजे पुरुषवाचक सर्वनामे आठच आहेत आणि आठ असून कोणत्याही वाक्याचा कर्ता या आठमध्येच सामावलेला असतो. आता ह्या आठ शिवाय पुरुषवाचक सर्वनामाचा कर्ता येऊ शकत नाही. इंग्रजी भाषेत क्रियापद नेहमी कर्त्याला अनुसरूनच येत असल्यामुळे क्रियापद चालवताना पुरुषवाचक सर्वनामांचा वापर करावा. प्रथम पुरुषी पुरुषवाचक सर्वनामे बोलणारा स्वतःबद्दल व स्वतःसहित सर्वाबद्दल बोलणारा वापरतात. आता बघू द्वितीय पुरुषी पुरुषवाचक सर्वनामे ज्याच्याशी बोलतो तो एक किंवा अनेक यांच्याबद्दल बोलताना वापरतात. तृतीय पुरुषी पुरुषवाचक सर्वनामे बोलणारा व ज्याच्याशी बोलतो तो यांच्याशिवाय व्यतिरिक्त इतर कोणत्याही वस्तू हे एक किंवा अनेक यांच्याबद्दल बोलताना वापरतात. आता षष्टी षष्टी विभक्तीची दोन दोन रूपे आहेत. ही रूपे स्वामित्वदर्शक विशेषणेही आहेत, म्हणून त्या नामाच्या पूर्वी वापरतात. This is my book किंवा his mother turned around. परंतु mine, ours, yours, his, hers, its, theirs ही रूपे स्वतंत्रपणे वापरले जातात आणि त्याच्यानंतर नाम येत नाही. This cup belongs to me. आणि उदाहरण आणखी एक सांगायचं म्हणलं तर it is mine. ज्या नामाऐवजी पुरुषवाचक सर्वनाम वापरायचे त्या नामाचे लिंग किंवा वचन किंवा पुरुष आणि विभक्ती ज्यांच्याशी हे पुरुषवाचक सर्वनाम अनुरूप असते. आता वाक्याचा कर्ता प्रथमा विभक्तीमध्ये असतो म्हणून कर्त्याऐवजी प्रथमा विभक्तीची रूपे वापरावीत. कर्म द्वितीय विभक्तीमध्ये असते म्हणून कर्माऐवजी द्वितीय विभक्तीचे रूपे वापरा. तृतीय पुरुष एकवचनी पुरुषवाचक सर्वनामे वापरताना पुल्लिंगी ही, स्त्रीलिंगी शी आणि नपुसंगी नपुसकलिंगी इट असा वापर करावा. इट इजचा उपयोग निर्जीव वस्तू, प्राणी, वेळ किंवा लिंग स्पष्ट नसता नसणारा शब्द, चाइल्ड.
सॉरी चाइल्ड यासाठी वापरतात. समुदायवाचक नामाचा वापर केवळ एक समुदाय अशा अर्थाने केला असेल तर त्याऐवजी इट वापरतात. तात्पुरता कर्ता म्हणून टू बी या क्रियापदाच्या रूपापूर्वी विशिष्ट प्रकारची रचना करण्याकरिता देखील इटचा वापर करतात. उदाहरणार्थ, It is better to get up early in the morning. इटची षष्टी विभक्ती इट्स अशी आहे. इट्स आणि इट्स यामध्ये फरक it is म्हणजे <clears throat> इट आणि इट्स म्हणजे मध्ये फरक आहे, तो त्याची षष्टीचं रूप आहे. दोन एकवचनी नामे अँडने जोडलेली असली तर त्याऐवजी अनेकवचनी पुरुषवाचक सर्वनाम वापरावे आणि अँडने जोडलेल्या दोन नामामधून एकाच व्यक्तीचा बोध होत असेल तर एकवचनी पुरुषवाचक सर्वनामाचा वापर करावा. अँडने अँडने जोडलेल्या माझी वही कशा अँडने जोडलेल्या अँडने जोडलेल्या दोन एकवचनी नामापूर्वी जर इच किंवा एव्हरी वापरलेले असेल तर एकवचनी पुरुषवाचक सर्वनामाचा वापर करावा. दोन एकवचनी नामे ऑर किंवा आयदर ऑर, नायदर नॉर यांनी जोडलेल्या असतील तर एकवचनी पुरुषवाचक सर्वनामाचा वापर करा. अँडने जोडलेल्या दोन नामापैकी एक नाम अनेकवचनी असेल आणि दुसरे नाम एकवचनी असेल तर अनेकवचनी सर्वनामाचा वापर करा. सामान्यतः तर सामान्यतः आय या पुरुषवाचक सर्वनामाचा उपयोग कसं करतात हे सांगायचं म्हणजे तर he, you and I, you and I, he and I, म्हणजे अँडचा वा आयचा वापर कसं कसं करतात हे ह्याच्यामध्ये दिसून येतं. नेक्स्ट बघायचं म्हणलं आपल्याला तर नेक्स्ट जो आपला हे प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनामे. प्रश्नार्थक सर्वनामे त्याची व्याख्या सांगायची म्हणलं तर प्रश्न विचारण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. असं नाही की he is, he, she, I, we, you, you, he, she, it, they हे सर्वनामे आहेत, तर यांना सोडून देखील दुसरे सर्वनामे आहेत. त्याच्यातला दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनामे आणि तो आपण पाहूयात कसा आहे. आता <clears throat> प्रश्न विचारण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. आता कोणते कोणते आहेत? What, where, when, why, who, whom, whose, which, how, how many, how much, how far, how long, of whom, To whom, to whom, with whom, whatever, whatever, whichever हे असे प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. आता व्हॉट म्हणजे काय, व्हेअर म्हणजे कोठे, व्हेन म्हणजे केव्हा, व्हाय म्हणजे का, हू म्हणजे कोण, हुम म्हणजे कोणाला, हुज म्हणजे कोणाचा, विच म्हणजे कोणता, हाऊ म्हणजे कसा, how many म्हणजे किती, म्हणजे संख्येत मोजता येणारे, how much म्हणजे किती, संख्येत मोजता न येणारे, हाऊ फार म्हणजे किती दूर, अंतर, how long म्हणजे किती काळ म्हणजेच वेळ, ऑफ हुम म्हणजे कोणाबद्दल, टू हुम म्हणजे कोणाला किंवा कोणाशी, विथ हुम म्हणजे कोणाबरोबर किंवा सह, व्हॉटएव्हर म्हणजे काहीही, हू एव्हर म्हणजे कोणीही आणि which ever म्हणजे कोणतेही. तर हू हे प्रश्नार्थक सर्वनाम व्यक्तीसाठी वापरतात, व्हॉट हे वस्तूसाठी वापरतात, विच हे व्यक्ती व वस्तू या दोन्हींसाठी वापरतात. हू ची वेगवेगळी विभक्ती रूपे आहेत, तशी व्हॉट किंवा विच यांची नाहीत. तर बघा, हूची वेगवेगळी विभक्ती रूपे आहेत, तर व्हॉटची किंवा विचची यांची नाहीत. हू प्रथमा विभक्ती, हुम त्याची द्वितीय विभक्ती आणि हुज ही षष्ठी विभक्ती. व्यक्तीचा व्यवसाय किंवा नोकरी धंदा विचारण्यासाठी व्हॉट वापरतात. What is he, he is a teacher असं. आणि नाव किंवा कौटुंबिक संबंध विचारण्यासाठी हू वापरतात. Who is he, तर आन्सर आपण सांगू शकतो he is mister Joshi किंवा मिस्टर जोशी किंवा मिस्टर भंडे असं काही सांगू शकतो आपण. प्रश्नार्थक वाक्य तयार करताना सहाय्यकारी क्रियापद प्रामुख्याने डू वापरावे. म्हणजे बघा, आपण जर एखादी प्रश्नार्थक वाक्य वाप तयार करत असेल किंवा विचारणार असेल तर प्रश्नार्थक वाक्य तयार करताना सहाय्यकारी क्रियापद प्रामुख्याने डू वापरावे लागते, परंतु हूच्या कर्त्यासंबंधी विचारलेल्या प्रश्नाचे क्रियापद तसेच येते. हू वॉन the म्हणजे हू वॉन the match, तर we won the match. बघा, याच्यामध्ये एक पॉइंट आहे जे नोट करण्यासारखं आहे, तो म्हणजे हूच्या कर्त्यासंबंधी विचारलेल्या प्रश्नाचे क्रियापद तसेच येत असते. आता बघा, हूने प्रश्न विचारलाय हू वॉन the match, तर आन्सर आपण सांगू शकतो we won the match. तर <clears throat> next point बघू, विच आणि वॉटचा उपयोग प्रश्नार्थक विशेषणे म्हणूनही करतात. सर्वनामेच नाही तर विशेषणे म्हणूनही करतात. तर which book will you take, तर which book हे प्रमुख विशेषण म्हणूनही आपण वापरू शकतो. <clears throat> त्यानंतर आपण पाहूया दर्शक सर्वनामे. आपला सर्वनामाचा तिसरा प्रकार जो आहे तो आहे दर्शक सर्वनामे. तर दर्शक सर्वनामे सर्वनामाची व्याख्या करायची म्हणलं तर जवळच्या किंवा दूरच्या व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना दर्शक सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा सांगते, जवळच्या किंवा दूरच्या व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना दर्शक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ this, that, these, those, such आणि सच ॲज. This आणि दॅट हे एकवचनी आहेत, दीज आणि दोज हे अनेकवचनी आहेत. धिस चे अनेकवचन दीज, दॅटचे अनेकवचन those. This आणि दीज जवळच्या वस्तू व्यक्ती दाखवण्यासाठी, दॅट आणि दोज दूरच्या किंवा काही अंतरावरील व्यक्ती किंवा वस्तू दर्शवण्यासाठी वापर करतो. यापैकी प्रत्येक सर्वनाम तिन्ही लिंगामध्ये वापरतात. तर दर्शक सर्वनामानंतर लग लगेच नाम येत नाही. दर्शक सर्वनाम व दर्शक विशेषण यात फरक आहे. दर्शक सर्वनामा पुढे नाम आल्यास ते दर्शक विशेषणे समजले जाते. तर <clears throat> एक एक उदाहरण सांगते तुम्हाला. This is a book म्हणलं तर धिस हे दर्शक सर्वनाम आहे, पण this book is very interesting म्हणलं की दर्शक विशेषण आहे ते. बघा, <clears throat> नुसतं आपल्याला जर सांगितलं this is a book म्हणलं तर ते दर्शक सर्वनाम आहे आणि this book is very interesting म्हणलं की दर्शक विशेषण आहे. दर्शक सर्वनामापुढे नाम आल्यास ते दर्शक विशेषण आहे हे शंभर टक्के लिहायचं पेपरमध्ये. त्यानंतर आपला पुढला प्रकार आहे अनिश्चितता वाचक सर्वनामे. <clears throat> तर याची व्याख्या सांगायची म्हणलं तर या प्रकारची सर्वनामे निश्चित व्यक्ती किंवा वस्तू यांचा उल्लेख करत नाहीत. नामांचा सामान्यपणे उल्लेख किंवा सर्वसाधारण अर्थानेच निर्देश करतात. स्पष्टपणे नामाची जागा घेत नाहीत. सूचित म्हणजे सूचित केलेल्या नामाचा उल्लेख करतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर ऑल वेअर हॅपी किंवा सम आर बॉर्न ग्रेट. आता काही स सर्वनामे पाहायची म्हणली तर one, none, nobody, nothing, some, somebody, someone, something, anyone, anybody, anything, any other, all, many, others, everybody, both, few, a few, everyone हे आपले अनिश्चिततावाचक सर्वनामे आहेत. आता <clears throat> बोथ, अ फ्यू किंवा मेनी, सम अदर्स नेहमी अनेक वचनी असतात. दर्शक सर्वनामाप्रमाणेच या प्रकारच्या सर्वनामांचाही विशेषण म्हणून उपयोग केला जातो. Some boys are late असं म्हणलं की त्या विशेषण म्हणून त्याचा उपयोग केला जातो. नंतरचा आपला प्रकार आहे संबंधदर्शक सर्वनामे. नंतरचा जो आपला प्रकार आहे संबंधदर्शक सर्वनामे, तर त्याची व्याख्या तुम्हाला सांगायची म्हटली तर संबंधदर्शक सर्वनामाच्या साहाय्याने दोन वाक्य जोडता येतात. पहिल्या वाक्यातील नामाऐवजी दुसऱ्या वाक्यात अशा प्रकारचे सर्वनामे घेता येतात. कसं? तर उदाहरणाच्या माध्यमातून पाहूया. I want <clears throat> sorry I want to meet my friend who works in the school. या वाक्यात हू हे सर्वनाम फ्रेंडच्या नावाऐवजी वापरले आहे आणि त्याचबरोबर हूने दोन्ही वाक्य जोडली आहेत, म्हणून हू हे संबंधी सर्वनाम उभयान्वयी अव्यय असे दोन प्रकारची कामे करत आहे. संबंधदर्शक सर्वनामाचा उपयोग ज्या नामाऐवजी केलेला असतो त्या सर्वनामाचे पूर्वगामी असे म्हणतात. वरील वाक्यात हू चे पूर्वगामी फ्रेंड आहे. काही संबंधदर्शक सर्वनामे सांगायची म्हणली तर who, whom, whose, what, which, that, as, but, whoever, whatever, that, whichever, whosever आणि व्हॉटएव्हर असे आहेत. संबंधदर्शक सर्वनाम हे सर्वनाम आणि उभयान्वयी अव्यय असे दोन्ही काम करते. संबंधदर्शक सर्वनामाची एकवचनी किंवा अनेकवचनी किंवा पुल्लिंगी किंवा स्त्रीलिंगी अशी रूपे नाहीत. कधी कधी संबंधी सर्वनाम वगळतात. प्रामुख्याने संभाषणात तर हे अधिक प्रमाणात घडते. परंतु संबंधदर्शक सर्वनाम हे गौण वाक्यामध्ये जेव्हा त्या वाक्याचा कर्ता म्हणून आलेले असते तेव्हा ते सर्वनाम वगळता येत नाही. संबंधदर्शक सर्वनाम शक्यतो पूर्वगामी नावाच्या जवळपासच वापरतात. संबंधदर्शक सर्वनाम जेव्हा गौण वाक्यात कर्ता म्हणूनही असते तेव्हा त्यासाठी वापरले जाणारे क्रियापद पूर्वगामी नावाचे वचन व पुरुषाप्रमाणेच असते. हू फक्त व्यक्तीसाठी, व्हाट फक्त वस्तूसाठी, विच निर्जीव वस्तू व प्राणी यासाठी आणि दॅट व्यक्ती व व्यक्ती यासाठी वापरतात. षष्ठी विभक्तीत हूचे हुज आणि विचचे ऑफ which असे वापरतात आणि शब्दयोगी अव्यय याबरोबर of whom, to whom, by which अशी वापरतात. मात्र दॅट याप्रमाणे वापरता येत नाही. आपला पुढील प्रकार पाहूया. पुढचा प्रकार सांगायचा म्हणजे तर कर्मकर्तवाचक सर्वनामे. याची व्याख्या सांगायची म्हणली तर वाक्यातील कर्त्याच्या वाक्यातील कर्त्याच्या कृतीवर जोर देण्यासाठी वापरली जाणारी रूपे म्हणजेच या प्रकारची सर्वनामे. बघा, वाक्यातील कर्त्याच्या कृतीवर जोर देण्यासाठी वापरली जाणारी रूपे म्हणजे या प्रकारची सर्वनामे. अशा प्रकारच्या वाक्यात कर्ता व कर्म ही एकच व्यक्ती असते. हे सर्वनाम क्रियापदाचे किंवा शब्दयोगी अव्ययाचे कर्म असते आणि क्रियापदानंतर वापरले जाते. तर उदाहरणार्थ, I fell down and hurt myself किंवा दुसरं सांगायचं उदाहरण म्हटलं तर She can not dress herself. या प्रकारचे सर्वनामाचे रूपे पुरुषवाचक सर्वनामाच्या षष्ठी विभक्तीच्या रूपांना सेल्फ किंवा सेल्फ्स जोडून ही संमिश्र स्वरूपाची रूपे बनतात. तर आपण काही पुढील बघ पा पाहूयात कशी बनतात. आयचं षष्ठी विभक्ती माय आणि कर्मकर्तृवाचक सर्वनामामध्ये माय सेल्फ, वीचं आवर आणि our सेल्व्स, यूचं your आणि your self, यूचं your आणि your सेल्व्स, हीचं his आणि हिमसेल्फ, शीचं हर आणि हर सेल्फ, इटचं it's आणि it self, देचं देर आणि देमसेल्फ्स. ही किंवा दे यांची रूपे काळजीपूर्वक लक्षात ठेवावीत. या प्रकारच्या सर्वनामांचा उपयोग जेव्हा एकट्यानेच अशा अर्थाला प्राधान्य देण्यासाठी, त्यावर अधिक जोर देण्यासाठी केला जातो, तेव्हा त्यांना एम्फॅटिक प्रोनाऊन असे म्हणतात. इम्फॅटिक प्रोनाऊन म्हणजे कर्मकर्तवाचक सर्वनामे. ही सर्वनामे कर्त्यालाच अधिक प्राधान्य देतात आणि कर्त्यानंतर वापरली जातात. वाक्यात कर्म आल्यास कधी कधी कर्मानंतरही वापरतात. उदाहरणार्थ, I myself said so किंवा he say he himself solved the problem. आता परिणाम दाखवण्यासाठी किंवा जोर देऊन क्रिया व्यक्त करण्यासाठी वापरतात. बहुधा अशा वाक्यांत कर्ता व कर्म एकच व्यक्ती असते. बहुधा क्रियापदानंतर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन किंवा कर्त्यानंतर इम्फॅटिक प्रोनाऊन वापरतात. खरे महत्त्व कर्त्यालाच देतात. <clears throat> एकट्याने स्वतः अशा अर्थाला जास्त महत्त्व. या सर्वनामांचा उपयोग वाक्यात कर्ता म्हणून करीत नाहीत. आपलं लास्टचं जे प्रकार आहे सर्वनामाचा तो आहे विभाजक सर्वनामे. तर विभाजक सर्वनामे बघूयात आपण. या सर्वनामामुळे एका वेळी एकच व्यक्ती किंवा वस्तू यांचा निर्देश केला जातो किंवा तसा बोध होतो त्यांना विभाजक सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा डेफिनेशन बघा. ज्या सर्वनामामुळे एका वेळी एकच व्यक्ती किंवा वस्तू यांचा निर्देश केला जातो किंवा तसा बोध होतो त्यांना विभाजक सर्वनामे असे म्हणतात. यामुळे ती नेहमी एकवचनीच असतात आणि त्यांचे क्रियापदही एकवचनीच असते. उदाहरणार्थ each. Each of the boys was writing. Each म्हणजे अनेकांपैकी प्रत्येकजण स्वतंत्रपणे. काही विभाजक सर्वनामे जर सांगायचं म्हणले तर each, either, neither, any, anyone, no one, none, everyone, everybody, everything, anything, nothing, each other, one another. आता काही पॉईंट जर सांगायचं म्हटलं तर अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी प्रत्येकजण स्वतंत्रपणे तर इच. दोन व्यक्ती किंवा दोन व्यक्ती त्यांच्यासाठी एक जण किंवा दुसरा त्याला आयदर. दोन व्यक्ती किंवा वस्तू यापैकी हाही नाही आणि तोही नाही तर नायदर. अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एक जण म्हणजे एनी, एनी वन, एनिथिंग. अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एकही जण नाही अशा अर्थी no one, none, nothing, nobody. Next point सांगायचं म्हणलं तर अनेक व्यक्ती किंवा वस्तू यापैकी प्रत्येक जण म्हणजे एव्हरी वन, एव्हरीथिंग, एव्हरीबडी. विभाजक सर्वनाम आणि विभाजक विशेषण यामध्ये फरक आहे. विभाजक सर्वनामांचा उपयोग विभाजन विशेषणही म्हणून करतात. उदाहरणार्थ each boy gets a book. तर अशा प्रकारे सर्वनामांचे सात प्रकार आहेत. I hope तुमच्या लक्षात आले असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.